अरे ही मस्त आहे.
अरे हा
हा
ते बघा, त्या पण काढा दोन तीन चांगले आहेत पहा. हा काढा ना तुम्ही, बघा ना.
मस्त.
ताई तू ही साडी घे, ह्याच्यावर बघ कसा मोर आहे. आबा, घरात लग्न असल्यावर काय मज्जा असते नाही?
हा, अरे लग्न म्हणजे मजाच मजा असते. तुला सांगतो बेटा, या घरात तुझ्या बापाचं लग्न झालं, त्यानंतर थेट हे लग्न.
पण मी काय म्हणतोय बाबा, आपल्याकडे लग्न ही जी प्रथा आहे ना, त्यात काहीतरी सुधारणा व्हायला हवी. लग्न म्हणजे कसं, केवढी गंमत असते, पण ही गंमत आयुष्यात फक्त एकदाच.
अरे दादा,
काय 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 म्हणायचं काय
नाही, मला म्हणायचं की बायको तीच, फक्त लग्न रिन्यू करण्याची काहीतरी पद्धत आपण आणली पाहिजे, म्हणजे वारंवार समारंभ करता येतील ना.
दादा, पण तसं असेल ना तर मी या भानगडीतच पडणार नाही.
काय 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 बोलताय काय?
काय बोलणार तुझ्या समोर?
बसला गप्पा आता.
अरे हो, या घरातली सगळ्यात पहिली पाहुणी मालू कशी आली नाही अजून?
कोण मालू आहे?
मालू म्हणजे माधुरीची मोठी बहीण. हो, पण ती अविवाहित आहे अजून.
हा, तिची चेष्टा करायची नाही हा, सांगून ठेवतोय. माधुरी, मालू कधी येणार आहे ग?
आबा, मालूताई येईलच एवढ्यात.
अच्छा.
अरे बापरे, मग त्या सुधाला लवकर लपवा कुठेतरी.
नाहीतर काय, सुधाला जर कळलं ना मालू येते, स्वतःच पळून जायचं.
अहो, तसं काही नाही हा, त्यांच्याही मनात मालूताईविषयी कुठेतरी काहीतरी आहेच. हं.
माधुरी, तू सुद्धा ना भाऊजींसारखं कधी कुठे काही बोलत असतेस.
ते
अरे एकूण किती शालू पसंत करायचे?
अरे हो हो.
एकच ना? किती वेळ लावतो तुम्ही? बघा यातलं काय करायचंय, कुठला पसंत आहे?
मला
अरे त्या प्राजूलाच पसंत पडत नाही, त्याला आपण तरी काय करणार?
हो ना, प्राजूलाही जुन्या पद्धतीची खरेदी नकोच होती.
खरं ना, या दोघांनाच पाठवायला होतं खरेदीला.
वा.
हो, म्हणजे खरेदी काय करायचं हे बघायचं सोडून एकमेकांनाच बघत बसले.
हा मस्त, हा मस्त.
हा छान आहे प्राजू, हा छान आहे ना?
ए, मला या पहिल्या नजरेतच आवडला होता.
शालू बद्दल बोलतेस का मधू बद्दल?
काय हो दादा तुम्ही पण.
ए मालू मावशी आली, मालू मावशी, मालू मावशी, मालू मावशी.
हा बा बघते.
या या.
माधुरी.
अरे पांडू काका बॅग
कशी आहेस? आबा बरे आहात ना?
मावशी, माझ्यासाठी खायला काय आणलंयस?
तुझ्यासाठी ना धम्मक लाडू आणलेत.
बस.
खरेदी सुरू लग्नघर वाटतंय हा आता.
हो.
आहे ना.
आणि हे काय, हे कुठं आहेत?
कोण हे? नाही म्हणजे इथे जे बसलेत त्या सगळ्यांचे हे इथेच आहेत, तुमचे हे कोण?
उगाच काहीतरी बोलू नको. हे काही बरोबर नाही. घरातली सगळी माणसं इथे आणि हे नाही. मी घेऊन येते त्यांना.
मालुताई,
त्यांच्याच मुलीचं लग्न ते नकोत का?
मालू ताई, मालू ताई ऐका ना.
अरे मालूताई तुम्ही?
ताई? ईशा ताईबाई म्हणू नका तुम्ही मला.
ओ सॉरी मालू.
काय हे एकटेच आहात तुम्ही? नाही म्हणजे घरातले सगळे खाली आहेत आणि तुम्ही इथे एकटे काय बसलात? चला बरं खाली पटकन.
हो मी येतो येतो.
नाही बे काही नाही, तुम्हाला आताच्या आता माझ्या बरोबर यायचंय.
अगं मी येतोय.
घाला घाला शर्ट घाला पटकन. लवकर.
होय मी घालतोय. मी घालतोय.
बर चला चला लवकर.
हो हो ए
या या ना. बघ आणलं की नाही? आणि असं काय वागत होते आज हे एकदम परक्यासारखं? पाच झटकावी ना तसं झटकून टाकलं मला अगदी.
मला तो इकडे
ऐक ना, मी यांना बोलवायला गेले ना तर चुकून मलाच मालूताई म्हणाले आणि नंतर सॉरी पण म्हणाले.
मालूताई या ना.
या कोण ग?
मालूताई या वसुताई, प्राजूची आई.
हो का?
हो.
मी ना खूप ऐकले आहो तुमच्याबद्दल, पण आपली कधी भेटच झाली नाही ना याच्या अगोदर. पण खरंच खूप छान आहात तुम्ही, अगदी प्राजूसारख्या.
Thank you.
प्राजूची आई म्हणजे? ओ ओ ओ
मला हा शालू पसंत पडला.
अय्या हो, मला हाच आवडलेला.
हो मलाही हाच आवडलेला.
पहिल्याच नजरेत ना.
ए दादा, काय रे?
वसू, तुला पण हाच आवडला होता ना ग?
हो, खूपच छान आहे. You like it Praju?
हो
मस्तच आहे.
काय?
म्हणजे आपली प्राजू गोरी आहे ना, हा रंग खुलून दिसेल तिच्यावर.
बरोबर.
कलर मस्तच आहे. काय सुद्धा कसा वाटला?
छान आहे.
चला मग हा फायनल.
हो हो फायनल.
हो हो,
सगळ्यांच्या मते हा शालू फायनल. बरं जा बाळा, हा शालू नेसून दाखव आम्हाला, बघूया कशी दिसतेस ते.
लग्न आधीच?
मग काय झालं?
अरे मंद्या, लग्नामध्ये आपण कामाच्या गडबडीत असणार की नाही, तेव्हा वेळ तरी मिळणार का तिच्याकडे लक्ष द्यायला?
मग
ए प्राजू, चल मी येते तुझ्यासोबत.
हा, जा.
चल ये बेटा, चल बाळ, चल. आबा आलेच हा मी.
या या या.
चल. हे तुला आवडला ना शालू?
वहिनी, मी एकच मिनिटात आले.
हा हो हो ये ये.
आले आबा.